आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम करत असताना आमच्या पळशी, तालुका खंडाळा येथील आमचा गुलाब जानू कांबळे, राहणार पळशी, याचे सर्वे नंबर 243 मधील साधारणपणे 2 एकरच्या आसपास जमीन काही लोकांकडून, म्हणजेच बरगुडे नावाच्या, शिवाजी बरगुडे नावाच्या व्यक्तीकडून 40,000 रुपये हातउसने घेतले होते आणि त्याची स्टॅम्पवर केला होता. कारण आमचा गुलाब कांबळे हा अपंग आहे. त्याच्या आजारासाठी घेतलेल्या पैशाच्या माध्यमातून तो दवाखान्यात होता आणि त्याच 50 रुपयाच्या स्टॅम्पवरती खोटा साठेखत नाव लिहिलं आणि त्याच्या कुठल्याही प्रकारचं महारवतनचा जो काही 32 ग आहे ते उतरला नाही, काय नाही आणि स्वतः आहे. अशा पद्धतीनं कुळ कायद्याच्या पद्धतीनं ही जमीन ही आमच्या कांबळेच्या वडिलोपार्जित जमीन आहे आणि ही वडिलोपार्जित असणारी जमीन कांबळेची फक्त 50 रुपयाच्या स्टॅम्पवरती बळकावण्याचा धंदा त्या आमच्या पळशी गावचा जो गुंडासारखा असणारा जो शिवाजी तुकाराम भरगुडे यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये आता पीक आहे. ज्यावेळेस आमचे ते गुलाब कांबळे आणि त्याची पत्नी मालन कांबळे हे तिथं गेले होते, त्यावेळेस तुम्ही इथं जर आला तर बारड्यानं तुमचे हातपाय काढीन अशा प्रकारचा दम दिला. तसेच पळशी गावामध्ये राहू देणार नाही अशा प्रकारची दादागिरीची भाषा केलेली आहे. तसेच तो शिवाजी भरगुडे, तुकाराम भरगुडे हा फक्त 223 43मधलाच नव्हे तर 219 आणि 242 गट क्रमांकामधील जमीनसुद्धा त्यांनी हडपण्याचा डाव घातलेला आहे. तरी अशा पद्धतीने मागासवर्गीयाची जमीन बळकावणाऱ्या या लोकांवरती तात्काळ कारवाई करण्यात यावी यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. लवकरच जिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं आहे की आम्ही पोलिसांना आणि तसेच तहसीलदार यांना कळवतो. पण आम्ही पुनश्च मागणी करतोय की जे पीक आहे ते पीक काढून घेण्याचा सुद्धा आम्हालाच अधिकार मिळावा, कारण जमीन आमची आहे. 2007पासून तो माणूस खातोय, बळकावतोय, दादागिरीची भाषा करतोय. या माणसांना चिपटभर अन्नसुद्धा देत नाही आणि ह्या कुटुंबियाला कुठल्याही प्रकारचा वारस नाही. यांना हे आणि यांची जर यांना त्वरित आली नाही, पब्लिक माध्यमातून RPI आम्ही आंदोलन करू. होणाऱ्या सर्वस्वी परिणामाची जबाबदारी शासनाची असेल एवढं मात्र निश्चित.
बातम्यांसाठी संपर्क साधा Shashikant Darole, mobile number 9359055213.